नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण वर्तुळखंड याबद्दल माहिती घेणार आहोत. इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय ज्याचा केंद्रबिंदू ओ आहे आणि ह्या AB या जीवेमुळे या वर्तुळचे दोन भाग तयार झालेले आहेत. त्यामध्ये एक भाग आपल्याला मोठा दिसतोय, एक भाग आपल्याला लहान दिसतोय. तर यामध्ये जो भाग हा मोठा आहे त्यामध्ये हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आपल्याला दिसतोय. तर या वर्तुळाला काय म्हणणार आपण? विशाल वर्तुळ खंड असे याला म्हणणार. आणि ह्याचा जो समोरचा जो छोटा भाग दिसतोय त्याला आपण म्हणतात लघु वर्तुळ खंड. म्हणजेच इथे त्यांनी काय सांगितले, केंद्राकडील भागाला विशाल वर्तुळखंड तर त्याच्या विरुद्ध भागाला लघु वर्तुळखंड असे म्हणतात. पण आता ते वाचायचे कसे, तर AB हा विशाल वर्तुळखंड आणि AB हा लघु वर्तुळखंड असं आपण म्हणू शकत नाही. म्हणू शकतो, परंतु त्याचा कन्फ्युजन होणार की नक्की कोणता. मग त्यासाठी हे एक्स आणि हे वाय हे बिंदू ह्या ए आणि बीच्या मध्ये घेतलेले आहेत. मग वाचताना ते कसे वाचायचे, AYB हा काय आहे विशाल वर्तुळखंड आणि AXB हा काय आहे लघु वर्तुळखंड. याचं वाचनही असंच करतात, AYB हा विशाल वर्तुळखंड आणि AXB हा लघु वर्तुळखंड. आता इथे अर्धवर्तुळखंड. अर्धवर्तुळखंड म्हणजे काय, तर वर्तुळाच्या व्यासामुळे वर्तुळाचे दोन समान भाग होतात, त्या प्रत्येक भागाला अर्धवर्तुळखंड असे म्हणतात. आता इथे तुम्हाला हे वर्तुळ दिसतंय, त्याचा केंद्रबिंदू ओ आहे आणि हा जो AB आहे तो काय आहे, या वर्तुळाचा व्यास आहे, कारण तो वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून गेलेला आहे. म्हणून मग ह्याला काय ह्याचे आणि त्यामुळे काय झाले, समान दोन भाग वर्तुळाचे या व्यासामुळे AB व्यासामुळे झालेले आहेत. मग तो जो वर्तुळखंड आपण कसा म्हणणार, AXB आणि AYB हे दोन अर्धवर्तुळखंड आहेत असं आपण म्हणणार. आता एकाच वर्तुळखंडातील कोन. आता हा जो वर्तुळखंड आहे AB, हा जो वर्तुळ दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये ही AB काय आहे, या वर्तुळाची जीवा आहे आणि या जीवेमुळे काय झालेलं आहे, तर इथे हा जो आहे या बाजूचा तो झालेला आहे विशाल वर्तुळ खंड आणि हा जो इकडचा दिसतोय आपल्याला तो आहे लघु वर्तुळ खंड. यामध्ये काय झालेले आहेत, APB आणि AQB हे दोन काय झालेले आहेत, आंतरवर्तुळ म्हणजे आंतरवर्तुळ खंडात हे त्रिकोण झालेले आहेत, कोन आहेत म्हणजे थोडक्यात हे. मग आता हा कोन APB आणि कोन AQB हे कसे आहेत, एकाच आंतरवर्तुळ खंडात आहेत, म्हणून यांची मापं पण कशी असणार आहेत, समान असणार आहेत. म्हणून माप कोन APB आणि माप कोन AQB यांची मापे समान आहेत, कारण एकाच वर्तुळ खंडातील कोन कसे असतात, एकरूप असतात. हे आता आपण बघितलं. आता इथे अर्धवर्तुळ वर्तुळातील कोन, अर्धवर्तुळातील कोन म्हणजे ह्या AB व्यासामुळे, हा AB काय आहे, व्यास आहे या वर्तुळाचा, O हा केंद्रबिंदू आहे. हा AB जो आहे तो ह्या केंद्रबिंदूतून गेल्यामुळे हा वर्तुळाचा व्यास आहे. त्यामध्ये पण APB आणि AQB हे काय झालेले आहेत, दोन कोन तयार झालेले आहेत आणि ते दोन कोन कसे आहेत, ते वर्तुळावरील बिंदूवरती तयार झालेले आहेत. त्यामुळे ह्यांचं माप किती असणार आहे, 90 अंश असणार आहे. म्हणून माप कोन APB आणि माप कोन AQB बरोबर 90 अंश. म्हणजेच इथे काय लक्षात ठेवायचं, अर्धवर्तुळ खंडातील कोन काटकोन असतात. आता यामध्ये लघु व विशाल वर्तुळ खंडातील कोन. आता हा एक वर्तुळ दिसतंय, इथे केंद्रबिंदू दिसतंय, हा APB एक त्रिकोण आहे आणि AQB हा एक त्रिकोण आहे. तर यामध्ये हा जो विशाल, आता इथे काय झालेला आहे, हा APB काय आहे, विशाल वर्तुळखंड आहे आणि AQB काय आहे, लघु वर्तुळखंड आहे. मग आता याच्यातील जे कोन तयार होतात ते कसे असतात, तर ह्या विशाल वर्तुळखंडातील कोन हा लघु कोन असतो आणि या लघुवर्तुळ खंडातील कोन जो असतो तो काय असतो, विशाल कोन असतो. म्हणजे हा AQB काय आहे, विशाल कोन आहे आणि हा APB काय आहे, लघु कोन आहे. हे यावरनं आपल्याला समजतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलेलं आहे, वर्तुळखंड, अर्धवर्तुळखंड, अर्धवर्तुळातील कोन, एकाच वर्तुळखंडातील कोन आणि लघु व विशाल वर्तुळखंडातील कोन याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.